अग्निपंख फाउंडेशन श्रीगोंदा येथे आयोजित प्रेरणा उत्सव दोन हजार चोवीसमध्ये मध्य बाजी मारणाऱ्या ऐंशी शिलेदारांचा आंब्याचे रूप सन्मानपत्र देऊन सन्मान, सन्मान करण्यात आला हा सन्मान अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि पोलीस निरीक्षक किरण शिंदे विस्तार अधिकारी निळकंठ बोरोडे यांच्या हस्ते करण्यात आला अध्यक्षस्थानी श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ सतीशचंद्र सूर्यवंशी होते यावेळी अग्निपंख फाउंडेशनच्या वतीनं वांगदरी येथील विश्वास पारखे या विद्यार्थ्यास पाच हजारांची मदत करण्यात आली श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय करिअर कट्टा कौटिल्य अकॅडमी आणि रनर्स अकॅडमी यांचाही सन्मान झाला कार्यक्रमाचं प्रास्ताविक सैनिक संघटनेचे अध्यक्ष नवनाथ खामकर यांनी केले यावेळी प्रशांत गोरे अंकुश घाडगे प्राध्यापक धर्मनाथ काकडे प्राध्यापक सतीश चोरमले प्राध्यापक संतोष धुमाळ प्राध्यापक वैभव सोनवणे गोपाळराव डांगे विजया लंके शीतल धुमाळ मनीषा काकडे हजर होते सूत्रसंचालन विशाल चव्हाण यांनी केले तर आभार नवनाथ दरेकर यांनी मानले या संघर्षामध्ये जो फार मोठा पाठबळ जो तर असेल तर आपल्या आई वर्ष त्यामुळे प्रत्येक गण म्हणजे ग्रामीण भागातून येणारा प्रत्येक गण हा अत्यंत संघर्षातून पुढे येत असतो तर येत असताना त्या ठिकाणी आई वडील आपल्यासाठी जे कष्ट घेतात आई वडील आपल्यासाठी जे आवड असतात तर ते वेगवेगळ्या स्वरूपाचे असतात माझ्या वडील त्या ठिकाणी महाजनावरती जाऊन जगत सोडत असतील परंतु काही जणांचे त्या ठिकाणी ते काम न करता वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी कष्ट घेत असतील आपल्याकडे आपल्या मुलांना त्या ठिकाणी आपल्या मुलाच्या वाट्याला परत तोच संघर्ष ते कष्ट येऊ नये म्हणून त्या ठिकाणी ते आवडतं जे कष्ट घेत आहेत ते कष्ट आपण विद्यार्थी तसे बघताना आपल्या नजरेसमोर ठेवणं अत्यंत गरजेचं आहे त्यांची जी चळवळ असते धडपड असते ती आपला मुला त्या ठिकाणी शिकावा आपल्याला पुढे जाऊन चांगल्या नोकरी लागावा आयुष्य चांगल्या वाटेवर किती आलावा अशी जी त्यांची कळवळ असते की आपण त्यांचा कष्ट आपल्या डोळ्यासमोर घेऊन त्याची जाणीव घेऊन सातत्याने आपल्या आयुष्यामध्ये वाटपाल करत असताना त्यांना समोर घेऊन आपण चालला पाहिजे मला माहित आहे की बसले की जर विद्यार्थी आहेत किंवा पालक आहेत सर्वांमुळे या ठिकाणी संघर्षातून पुढे जावं लागणार आहे त्या ठिकाणी विद्यार्थ्याला शिकवायचं म्हणून संघर्ष करावा लागणार आहे विद्यार्थ्याला स्वतःच्या आयुष्यामध्ये उभं राहायचं म्हणून संघर्ष करावा लागणार आहे संघर्षाचं स्वरूप जरी वेगवेगळं राहत असले तरी संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही इमिजिएटली थोडा आपल्या मनाला सांगावं लागेल आपण सर्वजण यशस्वी उमेदवार आहोत आपण आता निवड झालेले आहे तर आपल्याला निवड झाल्यानंतर आपण आयुष्यात सर्व काही मिळवलं असं त्या ठिकाणी होणार आहे मित्रांनी सांगतो कारण खरी जबाबदारी आता इथून पुढं आपल्यावरती वाढणार आहे कारण आपल्याला एक सेवा करण्याची संधी या समाजातला घटक म्हणून या समाजाची सेवा करण्याची संधी आपल्याला त्या ठिकाणी मिळते तर आपण त्या ठिकाणी त्या संधीचा खरोखर चांगला उपयोग करून घेतला पाहिजे आपल्या स्वतःच्या आणि समाजाच्या हितासाठी तर हे कळत असताना कधीही आपल्याकडून चुकीचं पाऊल पडणार नाही चुकीचं आपण वाढणार नाही आपण त्या ठिकाणी खरोखर आपल्याला सेवा सेवेला सुरुवात करण्याची शपथ दिली जाते त्याचा आपण पुरेपूर एक स्मरण घेऊन त्या ठिकाणी कार्य करत राहिला पाहिजे असं मला सांगायचंय त्याच पद्धतीने मला अग्निपंत फाउंडेशनचं जे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांना त्या ठिकाणी शिरकपणे घेऊन त्यांचे विचार आदर्श मानून त्या ठिकाणी आम्ही पण फाउंडेशन काम करते दोन हजार सोळा पासून ते देखील खूप चांगल्या समाजातील चांगल्या चांगल्या घटकांना निवडून मी ठाकरेच्या मला नेहमी म्हणतात खूप तुमची नजर ही गरोडाची नजर आहे फाउंडेशन हे गेली आठ वर्ष सर्व गरीबांना आणि होतकर विद्यार्थ्यांना मदत करत आहेत आज या ठिकाणी जो सन्मान सोहळा आयोजित केला होता त्या सन्मान सोहळ्यामध्ये अनेक सन्मान मूर्ती उपस्थित होते ज्यांची विविध क्षेत्रात म्हणजे उदाहरणार्थ जलसंपदा विभाग पीएसआय किंवा आणखी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निवड झालेली आहे अशा अनेक विद्यार्थी आपण या ठिकाणी पाहत आहोत तर त्यांचा सन्मान करण्यात आला आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी कॉलेजचे अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते त्यांना या सर्व मान्यवरांकडून नक्कीच प्रेरणा मिळाली असेल तर मग अतिशय छान पद्धतीने आयोजित केला होता आणि आम्हा सर्वांना या कार्यक्रमातून पुढे आणखी नवीन ध्येय निश्चित करून त्या दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा मिळाली त्याबद्दल अग्निपंक फाउंडेशनचे धन्यवाद मी विशेषतः सांगायचं तर मला गेले दोन वर्ष अग्निपंक फाउंडेशन मदत करत आहे त्यांच्या मदतीनेच आज मी स्वतःच्या पायावर उभी आहे आणि पुढे युपीएससी मध्ये उत्तीर्ण होऊन चांगले एक संपादन करण्यासाठी मी अजूनही प्रेरित करत आहे बाळासाहेब सर असतील किंवा मनीषा मॅडम असतील हे सतत माझ्या संपर्कात असतात फक्त मदत करणे हे अग्निपंख फाउंडेशनचं ध्येय नाही तर विद्यार्थी आपल्या आयुष्यात यशस्वी कसा होईल आणि इतरांना हातभार कसा लावेल यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात मला देखील वारंवार फोन करून की काय चाललंय कसं चाललंय या सगळ्या गोष्टी अग्निपंख फाउंडेशन विचारत असतात म्हणजे फक्त विद्यार्थ्याला यशस्वी करून सोडून देणं हा यांचं ध्येय नाही तर विद्यार्थी या समाजाचा चांगला नागरिक म्हणून कसं पुढे येईल तर यासाठी अग्निपंख फाउंडेशन ची भूमिका अत्यंत महत्वाची आहे मी या सर्व कार्यक्रमामध्ये सर्व मान्यवर आणि सन्मान मूर्तींच्या वतीने अग्निपंख फाउंडेशन चे मनापासून धन्यवाद देतो थँक्यू एस एन प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा